नमस्कार. वीस अठ्ठेचाळीस रोपाची भरणी चालू झालेली आहे. एकशे दोनमध्ये भरलेले आहे हे रोपं. सगळा वीस अठ्ठेचाळीस आहे. दोन स्टेजमध्ये आहे. पंधरा हजार आहे टोटल. साधारण एक आठ दिवसामध्ये रोपे तयार होतील. पाहू शकताय, मुळी तयार व्हायला लागलेली आहे. आठ दिवसामध्ये रोपे तयार होतील. साधारण एक तीन बोट हाईट आलेली आहे, तीन बोटाच्या आसपास. ज्यांना कोणाला बुकिंग करायचे असतील लवकरात लवकर बुकिंग करा. बुकिंग करून रोपे अर्जंट देण्यात येतील. Scientific seedling paradise, Shetpalgade nursery. Contact number आहे ऐंशी सत्याऐंशी एकसष्ट पंच्याहत्तर बारा. स्क्रीनवरती नंबर खाली देण्यात येईल, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. Thank you.